Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
कारंजा चौकातील श्री अग्रेसन महाराज पुतळ्यासमोरील अतिक्रमण हटवण्याची मागणी समोर आली आहे. या संदर्भातील निवेदन देखील संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले, परंतु कारवाई होत नसल्याने समाज बांधवात रोष व्यक्त होत आहे. या संदर्भात नगरपालिकेची तोंडावर बोट हाताची घडी अशी भूमिका दिसून येते. कारंजा चौक येथील अग्रेसन महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला थाटलेले व वाहतुकीला कोंडी निर्माण करणाऱ्या टपरी टाकून केलेले अतिक्रमण तत्काळ हटवावे अशी तक्रार गौरव राजेश अग्रवाल यांनी केली आहे. गौरव राजेश अग्रवाल म्हणाले की बुलढाणा येथील कायमचा रहिवासी असून माझे दुकानही अनेक वर्षांपासून कारंजा चौक येथे आहे. तसेच कारंजा चौकाला लागून भव्य अग्रेसन महाराजाचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. त्या पुतळ्याचे अनावरण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले होते. तेव्हा पुतळ्याच्या आजूबाजूला नगर परिषद मार्फत अवैधरित्या टपरी टाकून केलेले अतिक्रमण काढण्यात आले होते. परंतु पुतळ्याचे अनावरण झाल्याच्या दोन ते तीन महिन्यानंतर अनेक लोकांनी उर्दू शाळा व अग्रेसन महाराज यांचे पुतळ्याच्या अवतीभोवती नगर परिषदेच्या बांधकाम विभागाच्या समोर व आरोग्य विभागाच्या लगत अनधिकृतरित्या अतिक्रमण तयार केले आहे. तसेच अग्रेसन महाराज यांचे पुतळ्याच्या बाजूला धूम्रपान करतात व पान खाऊन त्या पुतळ्याच्या बाजूलाच थुंकतात. त्यामुळे पुतळ्याची एक प्रकारे विटंबना होण्याची शक्यता आहे. तसेच बाजूला सोड्याचे दुकान असून त्या दुकानात असंख्य ग्राहक येतात. त्यामुळे या रहदारीच्या रस्त्यावरच खूप गर्दी असते. दूषित पाणी सुद्धा रोडवर सोडण्यात येते. त्यामुळे येथे घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. तसेच रविवारच्या वेळेस पार्किंगच्या जागेवर लोक मोठमोठे दुकाने टाकून अतिक्रमण करून वाहतुकीस कोंडी करतात. यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे निवेदनात म्हटले आहे.